13 एप्रिल 2024, वेळ सकाळी 6:30. नवी मुंबईतील नेरूळमध्ये एका स्कायवॉक खाली भर रस्त्यावर एक व्यक्ती रक्ताच्या थारोळ्यात पडलेला पाहायला मिळाला आणि एकच खळबळ उडाली. मात्र हत्या कोणी केली याचा शोध पोलिसांना लागत नव्हता. अखेर पोलिसांना एका सीसीटीव्ही मध्ये मृत व्यक्ती आणि संशयित व्यक्ती मारामारी करताना दिसली. पुढे अधिक तपासात घटनेपासून काही अंतरावर एका सीसीटीव्ही मध्ये तोच संशयित व्यक्ती दिसत होता. त्याचा चेहरा स्पष्ट दिसत नव्हता, पण त्याच्यासोबत एक काळ्या रंगाचा आणि अंगावर पांढरे पट्टे असणारा एक कुत्रा दिसत होता. जो कुत्रा इतरांवर भुंकत होता, पण त्या संशयित व्यक्तीवर भुंकत नव्हता. मग पोलिसांनी या कुत्र्याचा शोध सुरू केला आणि पोलिसांना हा कुत्रा नेरूळ येथील शिरवणे भागात एका स्कायवॉकच्या फुटपाथवर आढळला. आजूबाजूच्या लोकांनी भुऱ्या नावाच्या एका व्यक्तीसोबत हा कुत्रा नियमित असतो असं सांगितलं आणि आरोपी भुऱ्या उर्फ मनोज प्रजापती शेवटी सापडला. या संपूर्ण तपासात महत्वाचा दुवा ठरलेला भटका कुत्रा आणि त्याने न भुंकल्यामुळे ही सॉल्व्ह झालेली केस ही तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि जबरी खबरीला फॉलो करा.